नमस्कार. आज दिनांक आहे 9 नोव्हेंबर. आज आपण आजचा 9 नोव्हेंबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम भारताच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे उत्तर भारतातून थंड वाऱ्याचा प्रवाह हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्यामुळे उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ तसेच दक्षिण महाराष्ट्र या भागात थंडीचा जोर हा वाढलेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळच्या 7 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये, तर राज्यात सध्या कोणत्याच भागात कसल्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे. ढगांची निर्मिती कुठेच झालेली नाहीये. यानंतर 9 नोव्हेंबरच्या थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आज तापमान हे इकडे जळगाव, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर इकडे नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम हा जो सर्व पिवळ्या कलरमधील भाग आहे या भागातील 11 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. या भागात सर्वात जास्त थंडी या भागात पडलेली आहे आणि आजसाठी सुद्धा सक्रिय राहील. त्याच्यानंतर इकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नांदेड, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे या भागातून 15 ते 16-17 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आजसाठी आहे. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 20 ते 25 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील आणि इकडे नंदुरबार, धुळेकडे सुद्धा 15 ते 17-18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आजसाठी आहे. तसेच पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर राज्यात आज 9 नोव्हेंबर रोजी कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाहीये. पुढील काही दिवसात थंडीचं प्रमाण हे अजून वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, इकडे मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागात सुद्धा सर्वच भागातून थंडीचं प्रमाण हे पुढील काही दिवसात अजून वाढण्याचा अंदाज आहे. तसेच कोकण विभाग व मुंबई विभागात या भागात सुद्धा थंडी पुढील काही दिवसात जे प्रमाण आहे ते वाढण्याचा अंदाज हळूहळू आहे. बाकी हा होता 9 नोव्हेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.